पंकजा पालवेताई, काल तुमचे घरामध्ये भेटीसाठी जपानचे गव्हर्नर आले होते आणि तुम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही पर्यावरण संरक्षणसाठी त्यांच्यासोबत मीटिंग केली आणि तुम्ही जपानमध्ये जाऊन त्यांच्यासोबत मीटिंग करणार आहे पर्यावरणवरती. तुम्ही एक विचारते, तुम्ही गेले 15 वर्ष अमेरिकामध्ये तुम्ही हे केलेलं आहे, तुमच्या शिक्षण झालेलं आहे. अमेरिकामध्ये शिक्षण असताना, अमेरिकामध्ये शिक्षण करताना आणि त्यानंतर तुम्ही आज गेले 60 वर्षपासून मुंडे घराण्याची सत्ता असताना तुम्ही मंत्री होत्या, तुमची बहीण खासदार होती, तुमचा भाऊ मंत्री होता, तरी पण आज बीडमध्ये जानवर लोकांची काय अवस्था आहे, तुमचे घरचे जानवर जे आहे ते दाखवून तुम्ही जपानच्या लोकांना आणि त्यांना चांगलं वाटलं, कौतुक वाटला, पण आपले बीडचे जे तुमच्या गड आहे, जिथे तुम्ही आमदार झाल्या, जिथे तुम्ही मंत्री झाल्या, तिकडचे जिथे तुमच्या काम असला पाहिजे तिथे काय अवस्था आहे जानवरांची, हे पण तुम्ही जपानचे गव्हर्नरला दाखवा. आणि जपानमध्ये तुम्ही अमेरिकामध्ये शिक्षण घेतलं आहे, तरी पण तुम्ही काय शिकून आला नाही तिकडून, क्योंकि शिकून आला असता तो बीडमध्ये चांगला काम केला असता आणि सत्ता तुमच्या हातामध्ये होती, तरी पण तुम्ही काहीही काम केला नाही. आणि आज तुम्ही बघू शकता, हे जे आहे हे बीडची अवस्था आहे आणि बीडची अवस्था किती घाण आहे, जानवर सुद्धा राहू शकत नाही. आणि तुम्ही बघू शकता की इतके जानवर जे आहे, आज शेतकरी लोकांकडे इतके पण पैसे नसते की ते जे गायसाठी चारा आणि त्यांचं पालन पोषण चांगल्या पद्धतीने करू शकतात, इतके पैसे पण नाही असते. त्याच्यासाठी शेतकरी लोकांना आपले गाय, आपले जानवर जे आहे ते रोडवरती सोडावं लागते. आणि तुम्ही बघू शकता की जानवर लोकांना, गाय लोकांना आपल्या जे कचरा आणि कचरा कुंडीमध्ये मू टाकून कचरा खाव आणि जीवन आपला व्यापन करावं लागते. आणि तुम्ही बघू शकता पंकजाताई, तुमच्या घरामध्ये पण कुत्रे आहे, तुमचे घरचे जे कुत्रे आहे ते चांदी के बर्तनमध्ये खाना खाताय, जेवण करताय, पण बीडचे जे जे जिथून तुम्ही आमदार झालाय, जिथून तुम्ही मंत्री झालाय, आज तुमच्या घराण्याची 60 वर्षापासून सत्ता आहे, तिकडची काय अवस्था आहे तुम्ही बघू शकता. ते कुत्रे लोकांची काय अवस्था आहे, कुत्रे पण आज त्यांना पण तुम्ही आज पर्यावरण मंत्री आहे, तुमचा फर्ज आहे आणि तुम्ही पॉलिथिन बंद करणार आहे. पॉलिथिनची जे फॅक्टरी आहे अगोदर तुम्ही बंद करताय, नंतर मोठे मोठे पैसे घेऊन तुमचे कार्यकर्तेही जे आहे प्लास्टिकची थैलीचा व्यापार व्यवसाय करताय. त्याच्यासाठी मोठे मोठे भाष्य आणि खूप विचार करून बोला, जे करू शकता तेच बोला. आणि मी एक और बोलते की तुम्ही आज 60 वर्षपासून इथे राज करताय. बीडची जनताने तुम्हाला निवडून दिलेला इतके इतके वर्षपासून आणि तुमचा फर्ज आहे हे घाण, हे कचरा, इथे जानवर सुद्धा राहू शकत नाही. आणि सबसे एकदम हास्यप्रद गोष्ट जे आहे, इकडे एक जे आमदारचं घर आहे, काय नाव आहे त्यांचं, सोळंके, बीडचे आमदार आहे, त्यांचे घरच्या समोर इतका कचरा आहे. आज बीडमध्ये कोणीही असा आमदार, खासदार, कोणीही नगरसेवक सुद्धा लक्ष देत नाही. फक्त हे लोक लोकांच्या राजकारण करताय आणि लोकांना कचऱ्यामध्ये जिण्यासाठी सोडताय. हे बघा, हे काय अवस्था आहे. पूर्ण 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 दिखाओ.